Tu Hi Re Maza Mitawa मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं की ईश्वरीचे बाबा हॉस्पिटलमध्ये असतात. अर्णवला ईश्वरीला भेटता येत नसतं. तो चिंता व्यक्त करतो की एवढं मोठं बिल ती कसं भरणार आहे, ईश्वरीला आपण हेल्प करायला हवे. त्याचे मामा त्याला म्हणतात, आजीने तुला शपथ घातली ना भेटायला जायचं नाही आहे ईश्वरीला म्हणून, मला तर नाही घातली. आता मामा हॉस्पिटलचं बिल घेऊन ईश्वरीकडे जाणार आहेत, परंतु तिला न माहिती होता. अर्णव हा म्हणतो की सॉरी, माफ कर ईश्वरी, मी तुला भेटू शकत नाही. इकडे आपण पाहत आहोत की ईश्वरीचे बाबा हॉस्पिटलमध्ये असतात आणि हा राकेश त्यांना पाहून म्हणतो की हा म्हातारा खूपच चिवट आहे, अजून तो गचकला कसा नाही. इकडे आपण पाहत आहोत की राकेशचं कौतुक आत्या करू लागते, म्हणते की राकेशमुळेच आता आपल्याला ते इंजेक्शन मिळालेलं आहे. इकडे ईश्वरीसुद्धा खूप रडू लागते. ईश्वरीला समजायला तिची बहीण येते, परंतु तरीसुद्धा ती दरवाजा ओपन करत नाही. तशीच परिस्थिती अर्णवची सुद्धा असते. अर्णवला आठवतं की राकेश म्हणालेला असतो, मला मारलं तर तुझ्या बहिणीचं काय होईल, साध्या भोळ्या. आकाश येतो आणि त्याला थांबवतो, अरे काय चाललंय दादा. परंतु अर्णव त्यालाही रूममधून बाहेर काढतो. आता तिकडे अर्णव आणि ईश्वरी दोघंही रडत असतात. तर आकाशने एक युक्ती काढलेली आहे, ईश्वरीचं मनोबल वाढवण्यासाठी रेकॉर्डिंग पाठवले आहे.